हिरे कोरडा असलं पाहिजे, ऐक नाही? तसं कोण पुण्य यांचा होईन असे प्रश्न केलाय. कोणत्या पुण्याने संतांची सेवा घडेल, नेमकं कोणतं पुण्य पाहिजे? तर पुण्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक शुद्ध पुण्य आणि दुसरा अशुद्ध पुण्य बरं का. अशुद्ध पुण्य त्याला म्हटलं जातं एक सकाम पुण्य, दुसरं निष्काम पुण्य बरं का. सकाम पुण्य त्याला म्हटलं जातं कामना इच्छा धरून केलेलं जे जातं कर्म त्याला सकाम पुण्य म्हटलं जातं. आणि निष्काम निष्वृत्तीने खऱ्या अर्थाने जे कार्य केलं जातं त्याला निष्काम पुण्य म्हटलं जातं. आणि निष्काम पुण्याने खऱ्या अर्थाने संतांची सेवा घडते. विठ्ठल विठ्ठल. जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक, ज्या त्यामध्ये नारायणाची भक्ती आहे, नारायणाचा अंतर्भाव आहे, खऱ्या अर्थाने ते शुद्ध पुण्य आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळं मिळवलेलं पुण्य मात्र अशुद्ध आहे. काही काही म्हणाल महाराज आम्ही फार मोठा यज्ञ केला आणि स्वर्गाची प्राप्ती केली, ज्ञानोबा त्याला सुद्धा पुण्य म्हणत नाही बरं का. हा, कारण ते पुण्य संपल्यानंतर पुन्हा जन्माला यावं लागतं. ज्याच्यामध्ये येरझार संपते खऱ्या अर्थाने ते शुद्ध पुण्य असतं. आणि पुन्हा जर जन्माला यावं लागत असेल तर त्याला शुद्ध पुण्य म्हटलं जात नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.